उपमुख्यमंत्री अजित पवार सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले होते. राष्ट्रवादीचे नेते मंडळीही बाप्पाच्या दर्शनाला पोहोचले. सिद्धिविनायकाच्या दर्शनाने आता प्रचाराला सुरुवात करणार आहे. हसन मुश्रीफ, सुनील तटकरे, धनंजय मुंडे बाप्पाच्या चरणी लीन झाले. प्रफुल्ल पटेल, अनिल पाटील मिटकरी बाप्पाच्या चरणी नतमस्तक झाले.
सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं, त्या प्रकारे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो, सर्वांनी दर्शन घेतलं. आज आमचा हाऊस चालू आहे. आता अधिवेशनाच्या आज कालचा दिवस तर काही काम झालं नाही, त्याच्यामुळे कालचं आजचं सगळी कामं उरकायची, त्याकरता तिथं चाललेलो आहे. आपण नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात ह्या दर्शन घेऊन करतो. कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं. आज आम्ही मुंबईत असल्यावर सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले, लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे.
ना त्यात नवीन घेऊ द्या. सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. सिद्धिविनायक पाप पुण्य समजतं, पुण्य कोण करते, पाप कोण करते, चोऱ्या लांड्या लबाड्या करून कोण माझ्या दारात पुण्यात्मा व्हायला येत आहे, हे सगळ्यांना कळत असतं ना. त्याच्यामुळे ज्या प्रकारचं पाप एकनाथ शिंदे, अजित पवार या लोकांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं आहे, सिद्धिविनायक कोणालाही अशा प्रकारे आशीर्वाद देत नाही. घेऊ द्या ना, त्यात नवीन घेऊ द्या की ते सिद्धिविनायकाचं दर्शन घेत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. सिद्धिविनायक पाप पुण्य समजतं, पुण्य कोण करते, पाप कोण करते, चोऱ्या लांड्या लबाड्या करून कोण माझ्या दारात पुण्यात्मा व्हायला येत आहे, हे सगळ्यांना कळत असतं ना. त्याच्यामुळे ज्या प्रकारचं पाप एकनाथ शिंदे, अजित पवार या लोकांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केलेलं आहे, सिद्धिविनायक कोणालाही अशा प्रकारे आशीर्वाद देत नाही. घेऊ.